मी प्रशांत वसंत पवार, पार्श्व जेनेटिक्स इंडिया LLB Indore. आज आपण बिलखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव येथील श्री प्रगतशील शेतकरी योगेश भदाणे सर यांच्या शेतावर आपण आपली innoveg कंपनीची सूर्य ही व्हरायटी दिलेली आहे. तसेच आपल्यासोबत आपल्या बोलाई कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री रोहित मगर साहेब पण आहेत. तर चला आपण आपली व्हरायटी बघूया. साहेब, कशी वाटली आपल्या व्हरायटी?
व्हरायटी चांगली आहे. बिग बॉल बोन आहे, पाच पकडीचं बोन आहे. आणि
दोन आपण बघू शकतो की दोन बोंडातील अंतरही क्लोज स्पेसिंगमध्ये आहे. आणि बाकी म्हणजे पानाचा विषय जर सांगायचं म्हटलं की लवाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे अटॅक कमी आहे. आता ही आपण बघू शकतो अदर व्हरायटी आहे. हिच्यात आणि हिच्यात पाण्यात कम्पेअर केलं तर आपल्या याच्यावर लवाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे थ्रिप्स, मावा वगैरेचा अटॅक त्या व्हरायटीपेक्षा याच्यावर कमी आहे. आणि जर बॉलाची साईज बघू शकतो आपण, खालूनच मोठ्या साईजचं बिग बॉल साईजचं बोंड आहे. वास्तविक यावर्षी पावसाचं प्रमाण कमी असताना सुद्धा खालून हिरवेगारपणा. आपण कशी वाटली व्हरायटी?
व्हरायटी चांगली आहे, नवीन वाण आहे आणि खालून माल पकडला आहे. बिग बॉल साईज बोन आहे. येण्या वर्षी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की एक पॅकेट जरी नक्की लावा.
धन्यवाद.
धन्यवाद.